आता जालनामध्ये काय स्थिती आहे ती जाणून घेऊया. Jalna जिल्ह्यामध्ये आता पाणी टंचाईच्या प्रश्नानं भीषण रूप धारण करायला सुरुवात केली आहे. बदनापूर तालुक्यामधील गावामध्ये वाडी वस्तीवर 8-8 दिवस नळाला पाणीच येत नाहीये. त्यामुळे या गावामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न चव्हाट्यावर आलेला आहे. त्यामुळे नळाला 8-8 दिवस पाणी येत नाहीये. नळाला पाणी जरी आलं तरी सुद्धा गावकऱ्यांना 2 ते 3 हंडेच पाणी मिळतंय. आणि याचं पाणी टंचाईच्या समस्यांविषयी महिलांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांची काय मतं आहेत हे जाणून घेतलेलं आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
स्थिती तुमच्या गावात पाण्याची?
पाण्याची प्यायची परेशानी. 15 दिवसात नळ येते, मग 15 दिवस झाले पाहत नाही नळा कोणी. मग काय मोठे अधिकारी आले ते काय हवा म्हणते चालले जाते. मतदान झाले झाले कुल. कोणी कर्मचारी आले की हा पाणी आहे, पाणी आहे, कुठं पाणी?
मग आता पाण्याचं कसं नियोजन करणार?
पाण्याचे नियोजन असं डोक्यावर आता आणलं नाही. 1 किलोमीटर काही अर्धा किलोमीटर इकून तिकून आणून पाणी प्यावं लागत.
किती लांबून तुम्ही?
लय अडचण पाण्याची आम्हाला. लांब पाणी लगे.
अच्छा.
हा.
मग कसं करताय काम?
आता टँकर पाहिजे ना आम्हाला.
नळ तर सुरू झाले तिथं.
कुठं नळ आहे आम्हाला? नळ 8 रोज येत नाही, एक रोज नाही येत नाही.
प्यायचं पाण्याचं कसं करताय?
प्यायचं पाणी बी नाही ना आम्हाला. आणि मग प्यायचं पाणी पाहिजे ना आम्हाला.
तर एकंदरीतच राज्यामध्ये एप्रिलपासूनच पाणी टंचाईची चाहूल लागलेली आहे. राज्यातील 14 जिल्ह्यांमधील 626 गाववाड्यांवर टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय आणि ही सर्व जालन्यातली सुद्धा स्थिती आपण पाहतोय.